फोड एकदाचा, म्हणजे मला नवीन तर मिळेल.
होय, तेवढंच काम आहे ते नाही.
फोडून टाक एकदाचा.
एक तर शाना आहे का या घरात?
एक तर होय मम्मी घेणार.
आता घे तू म्हणले की एकदा म्हणले सारखं तीन काय
ला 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 ला.
त्याच्या ती तोंडानं म्हणल्या घेऊन टाक बाबा.
मम्मी स्वतःहून म्हणलेलं आहे, जेव्हा ऐका तुम्ही, जेव्हा 1000 सबस्क्रायबर होतील माझे,
bagheeraच्या बाबतीत का सांभाळत मला तेवढंच.
हां
तेव्हा मम्मी मला नवीन मोबाईल आयफोन घेऊन देणार आहे.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
Good morning, welcome to my new blog. झालं का?
नवीन चहा घ्या.
डायरेक्ट आज
चालेल.
जरा घ्या.
कसे पालकची भाजी, अरे वा. मेथी आपलं मटकी बाव. चला चहा पिऊया. हे तर फ्रेश झालेलीच आहे. आज कडक ऊन पडलेलं आहे बाहेर खूप दिवसांनी.
काय
आता कुत्र्यानं काय तुला टेन्शन दिलं सांग, काय दिलं आता? हां काय दिलं सांग की ते.
अलग अलग भाज्या पडते त्या, किती केलं तरी.
आलं आलं.
आलं आता काय केले आलं त्यासाठी ते थांबलोय मी.
ते जे जे त्याची टेस्ट वेगळी असं होतंय.
का तुम्ही कराल तीच खातोय ना आम्ही.
पण ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही, हे का मग काय चालू आहे?
आवडत नाही म्हणून काय केलेच का तू? कुठं आहे त्या?
कारलं करायचं तर बंद केलं.
बंद केलं नाही, तुझ्या इसरून गेले लक्षात ना. मी आता आठवण काढली तेव्हा तुला आठवण झाली कारल्याची.
अहो तुमचं डोकं चालतं का? मी आता सकाळी कारलं केलं तर काय करणार आहे?
का
ह्याला काय देणार?
ती काय बी झालं पण तुझ्या लक्षातच नाही कारला आहे ती.
आणि तुम मला लक्ष जाणार आहे का?
खरं सांगाय बसले, खरं सांगाय. हा लक्षात नाही असं सांग. केरायचं खायचं गोष्ट वेगळी आहे, पण कारली आणलेली तुला त्या टायमाला फिकायला लागली. तुला म्हणलं कारली आहे, तुझ्या लक्षात राहील नाही,
बंद करायचं, कडक होईल मटकी पाक.
लक्षात नाही तुझ्या कारलं.
कडक करू नका,
त्याच्यामुळं कसं
नाही करत.
कडक टेस्ट लागत नाही.
त्याला टेस्ट तुला म्हणजे हे नाही, म्हणजे लक्षात राहील ना तुझ्या. असं सांगितलं तर जमतंय, काय होते बिघडतंय.
कशाला उगा व्हिडिओ करतो? बंद कर गॅस.
व्हिडिओ काय करतोय आपण?
कंटाळ करतो.
व्हिडिओ काय ला घाबरते का तो व्हिडिओला? चुकी असली म्हणजे हा
मी बोलली ना सगळीकडे जाहीर होईल, पण तुमचं राहील.
काय झालं? आम्हाला तेवढा वाव आहे की बोलायला का नाही? आम्हाला नाही असं वाटतंय का तुला?
पण लग्नाचा कोर्स झाल्यापासून
यातनं काढा मिरगी काढ ती वा तिथलं हळदी हेच घे, मिसळा डबा घे बाबा. चल फट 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 फट. आणि मग 7 वाजता आल्या. तिथला डबा घे एक, काढा, हे कडक होईल तव्यात. चपात्या भाजल्या, भाजी झाली. आता इथं शिरा करतो, शिरा करतो म्हणजे चपात्या झाल्या, भाजू लागल्या, भाजी झाली.
हीच आहे दुश्मन बनला.
शिरा एवढा करून देतो म्हणजे कारण आजारी आहे ना ते, त्याच्यामुळं काय करावं लागतंय, मदत करावं लागतंय बाबा.
हा
काय करायचं, कोण करणार आम्हाला असं आहे.
काय तर दुश्मन म्हणते, दुश्मन.
दुश्मन म्हणते बा.
सगळं बोललं का मग ते सख्या यायला राग येतो असं आहे.
आयता दुश्मन बनला.
खरं आहे का म्हणते ती खरं
मी काढा.
आहे. त्यात लागले पडायला सगळं करपायला.
कुठं काय करायचं, काय घेईन म्हणलं तर माझ्या डोक्यात देखील तर
कसं राहिलं मिसरी घे बरं, चल गेम असते.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ते मायला कसं लक्षात राहत नाही बघूया. घे मिसरी बघ कसं लक्षात राहत नाही ते. मग मला हेच बघायचं आहे.
आता फोडूनच मोबाईल टाकीन मी. हा.
फोड एकदाचा, म्हणजे मला नवीन तर मिळाल.
होय,
बड़ा हरामी हो बेटा।
तेवढंच काम आहे ते ना.
फोडून टाक एकदाचा.
एक तर शाना आहे का या घरात?
एक तर होय.
आता घे तू म्हणले की एकदा म्हणले सारखं तेच पाहिजे.
मम्मी घेणार ला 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 ला.
त्याच्या ती तोंडानं म्हणल्या घेऊन टाक बाबा.
मम्मी स्वतःहून म्हणलेलं आहे, जेव्हा ऐका तुम्ही, जेव्हा 1000 सबस्क्रायबर होतील माझे,
Bagheera च्या बाबतीत का सांभाळत नाही मग तेवढं?
हां,
तेव्हा मम्मी मला नवीन मोबाईल आयफोन घेऊन देणार आहे. Thank you,
म्हणजे इकडे येऊ दे मागायला दुसऱ्याने परत हाय पाणी उकळ.
thank you. आता सगळं तुमच्या हातात आहे 1000 सबस्क्राईब करायचं. 1000 सबस्क्राईब झाले मम्मीकडनं न्यू मोबाईल, नवीन क्वालिटी, नवीन जोश, होश के साथ जोश. चला भाजी झालेली आहे, आता दूध आणूया आणि मग जाऊ दुकानात.
त्याला 50-60 घालू, 50-60 दुकानात घालवा.
चला आता ऊन पडलेलं आहे बघा कडक. आज खूप दिवसांनी जे आकाश आहे ते मस्तपैकी शुभ्र झालेलं आहे, साफसफाई एकदम, ना आबाळ ना काय. चला जाऊया दूध आणूया. आणि सोंड्या पसरला आत सरळ जाऊ माकड तोंडी निवांत पसरलाय, पसरू द्या. इकडे काय तर दंगा चालू आहे यांचा, दंगा काय तर कायमच आयुष्यालाच आहे दंगा यांचा लोकांचा. कधी तर शांत बसत जावा.
ते डबा घे त्याला, तुला
आमची
ये बाबा
उचल.
बदनामी करू नका.
चला, कशाला बदनामी काय.
चल इकडे.
चला जेऊया. आज आहे स्पेशल बघू शकता, गवाराची भाजी आहे, चकुलीची आमटी आणि भाकरी आहे ती करपलेली.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हा, करपलेली.
मग कसले
भाजाय नको, कच्ची देऊ का?
मध्ये अशी काळपट जरा काळवंड असं आहे वे.
तेवढी त्याशिवाय भाजतच नाही ना. हम्म.
चला जेवा.
घ्या छान घ्या.
करपलेली आईची कितीही करचाल तुम्ही, आईचं तर बळ बघसाल पोरानं.
हा, आता आईला हाताखाली दुसरी सून नको तर मी काय करू?
You very chalak bro. हाँ, बहुत चालाक.
नारळाच्या झाडाखाली मम्मीचं हे धुण्याचं ठिकाण आहे. भांडी धुण्याचे ठिकाण म्हणजे नारळाच्या झाडाखाली. तर बघा इकडे खातोय. आता मी जरा फिरतोय जेवल्यानंतर, जरा अशी काय म्हणतात त्याला वॉकिंग, थोडीशी नाईट वॉक. वरती चंद्राचे दर्शन मस्तपैकी. चला जाऊ मस्त गार, जरा पावसामुळे गार थंड अशी लहर आलेली आहे. आणि सोंड्या इकडं फिरतो इकडं तिकडं. चला थोडा वेळ फिरू. पप्पा पण यायला आलेले आहेत बॅटरी घेऊन. बॅटरी घेतात हे बघा.
केबळ बसलेत ना आज खायची
हा
आज सगळ्या पोत्यानं झालं पाहिजे.
चला झोपलेले आहे साहेब. आता आपण झोपू थोड्या वेळात. सगळी मोबाईलवर लागलेले आहेत.
तरी बऱ्यापैकी काढले बघा, मी धुतलेच बऱ्यापैकी.
चला व्लॉगला इथंच संपू.
ती वली होतं लगेच.
हम्म?
जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा.
वला होता ना.
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.